आज दिनांक सव्वीस आठ दोन हजार पंचवीस.
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ कांदा आवक तेवीस हजार चारशे क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर एकवीसशे एक रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळ कांदा आवक दहा हजार आठशे क्विंटल, किमान दर सहाशे, कमाल दर एकोणावीसशे, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती चांदवड उन्हाळ कांदा आवक आठ हजार पाचशे क्विंटल, किमान दर चारशे त्रेपन्न रुपये, कमाल दर पंधराशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर तेराशे ऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळ कांदा आवक आठ हजार सहाशे चोवीस क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर पंधराशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती कळवण उन्हाळ कांदा आवक पंचवीस हजार सातशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर चारशे पन्नास रुपये, कमाल दर एकोणावीसशे रुपये, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळ कांदा आवक पाच हजार दोनशे बहात्तर क्विंटल, किमान दर तीनशे पन्नास रुपये, कमाल दर पंधराशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा.